Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विकासाचा शड्डू पाहिजे.
तासगावात रोहित पाटील समर्थकांनी केला विधानसभे अगोदरच विजय उत्सव साजरा. RR Patil गटाची जेसीबीने गुलालाची उधळण व पुष्पवृष्टी. राष्ट्रवादीने का केला तुफान जल्लोष? आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. राष्ट्रवादीचे युवा नेते व भावी आमदार म्हणून संबोधले जाणारे रोहित RR Patil यांचं तासगाव नगरीत जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. राष्ट्रवादीच्या समर्थकांनी रोहित दादांचं जोरदार स्वागत केलंय. यावेळी जेसीबीने गुलालाची उधळण व पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यामुळे समर्थकांसाठी हा विजय उत्सवच मानला जातोय. मात्र विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच हा जल्लोष साजरा झाल्यानं याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात रंगली होती. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील योगेवाडी MIDC मंजूर करून आणल्याबद्दल रोहित पाटील यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलंय.
व्यासपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय वकील साहेब, तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय विश्वास तात्या पाटील, या शहराचे माजी नगराध्यक्ष आदरणीय अमोल नाना, आदरणीय अजय काका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकचे आमचे अध्यक्ष दत्तात्रयजी हावळे, शहरातले ज्येष्ठ नेते आदरणीय MB Pawar sir, Deepakji Jadhav, Tajuddin भैया तांबोळी, बाळूभाऊ सावंत, अभिजितजी पाटील, माजी सभापती संभाजी काका पाटील, सचिनजी पाटील, रामभाऊ जाधव, दत्तात्रय थोरबोले काका, खंडू कदम, संदीप पाटील, अनिलजी जाधव, सोलनकर अप्पा, अर्जुनजी थोरात, विवेकजी गुरव, अक्षय भैया दाभुगडे, उदयजी पाटील, सागर लिंबळे, रोहित वासनिक, कपिल माळी, स्वप्नील जाधव, धनवडे बापू, मनोजजी जाधव. आज व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, माझ्या समोर उपस्थित असणारे मला असणारी सर्व वडीलधारी मंडळी, माझे सर्व तरुण सहकारी, उपस्थित असलेल्या माता भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज सर्वप्रथम मी तासगाव शहर राष्ट्रवादी व तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचा आणि तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यातल्या सर्वच नागरिकांचं मनापासून आभार मानतो, कारण आल्यानंतर ज्या पद्धतीचं स्वागत आपण केलं, ठिकठिकाणी जे प्रेम आपण दिलं, येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने माझ्या खांद्यावरच्या आणि तुमच्या सर्वांच्या खांद्यावरच्या देखील जबाबदाऱ्या वाढवणारं हे प्रेम होतं. आज या व्यासपीठावरती ज्यावेळेस मी आलेलो आहे, खऱ्या अर्थाने आजचा कार्यक्रम घेण्याचं कारण काय, तर स्वर्गीय आबांच्या स्वप्नातली असलेली जी MIDC होती ती MIDC मंजूर झालेली आहे, ही घोषणा मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर करतोय. खरं तर आजची घोषणा करायला आबा आपल्यामध्ये हवे होते. एक मुलगा म्हणून स्वाभाविक आहे की ते इथं असणं आणि त्यांच्या डोळ्यासमोर ही इच्छा आबांची पूर्ण झाली असती तर मुलगा म्हणून निश्चितपणाने मला आनंद झाला असता. पण एका गोष्टीचा निश्चितपणाने आनंद आहे की ज्या वेळेस आबांच्या पश्चात आम्ही त्यांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करू असं सांगतोय, त्यावेळेस त्यांचं MIDCचं स्वप्न आम्ही पूर्ण करू शकलो. मी आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाच्या विकासाचा नवा अध्याय या निमित्ताने चालू झालेला आहे. खऱ्या अर्थाने जे काबाड कष्ट मागच्या पिढीने केलेलं आहे, ज्या खस्ता मागच्या पिढीने सोसलेल्या आहेत, ज्यावेळेस तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्याचं नाव महाराष्ट्रामध्ये निघतं त्यावेळेस या भागातली भौगोलिक परिस्थिती, या भागातली पाण्याची परिस्थिती यावरती यापूर्वी चर्चा व्हायची. आपण सर्वांनी आबांना प्रेम दिलं, काम करायची संधी दिली. ज्यावेळेस फक्त तासगाव तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व आबा करत होते त्यावेळेस 68 पैकी 60 गावांना पाणी योजना देण्याचं काम स्वर्गीय आबांनी केलं. आबांची इच्छा होती की सावळज भागातल्या पूर्व गावांना सुद्धा पाणी देण्याची भूमिका त्यांची होती. कवठेमहांकाळ तालुका 2009 साली नव्यानं आपल्याला मिळाला. दुष्काळी भागातला हा तालुका, या भागामध्ये सुद्धा पाणी फिरलं पाहिजे, या भागाचं नंदनवन झालं पाहिजे, ही भूमिका त्यांनी मांडली. आणि म्हैसा योजनेचं पाणी, टेंभू योजनेचं पाणी त्या भागामधलं पुरवण्याचं काम खऱ्या अर्थाने आबांनी केलं. अनेक गावं होती जी त्या काळात त्या योजनेमध्ये समाविष्ट नव्हती. शेतकऱ्यांना हाल अपेष्टा सोसाव्या लागत होत्या. आबांनी जमेल तितकी ताकद लावून त्या भागामध्ये पाणी नेण्याचं काम केलं. दुर्दैवाने आपल्या सर्वांवरती एक परिस्थिती ओढावली, ज्या अशा अपेक्षा आबांकडून होत्या त्या सगळ्या अशा अपेक्षा मालावल्या, ज्योत मावळली. मावळलेल्या ज्योताबरोबर स्वप्न सुद्धा मावळत आहेत की काय अशी भीती आपल्या सर्वांना वाटत होती. आबांनी 2014च्या निवडणुकीमध्ये व्यासपीठावरून सांगितलं होतं की या पुढचा त्यांचा काळ हा या मतदारसंघातल्या तरुणांच्या आयुष्यासाठी समर्पित असेल. आबांच्या पश्चात आज या व्यासपीठावरून मी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या आयुष्याचा या पुढचा काळ.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.